छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथील ऐतिहासिक व धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे मालोजीराजे भोसले व अहिल्यादेवी होळकर यांनी लाल दगडात पुनर्बांधणी केलेले शेवटचे बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिर असून देश व विदेशातून मोठ्या संख्येने भक्त भाविक येथे दर्शनासाठी येतात. या मंदिरातील गाभारा, नंदी मंडप हा भाग पुरातन विभागाच्या ताब्यात असून या भागाची डागडुजी व इतर कामाची जबाबदारीही पुरातन विभागाची असून या मंदिरात धर्मादाय आयुक्त यांच्या नियमानुसार अध्यक्षासह एकूण सात लोकांची विश्वस्त कार्यकारिणीही स्थापित आहे. शेकडो वर्ष झालेल्या या मंदिरावर कित्येक किलोचा सोन्याचा प्राचीन कळस असून हा कळस गेली चार ते सहा महिन्यापासून वाकलेल्या स्थितीत तारेच्या सहाय्याने बांधून ठेवण्यात आला असून हा सोन्याचा कळस केव्हाही कोसळण्याची शक्यता असल्यामुळे हा कळस व्यवस्थित उभा करावा अशी भाविकांची मागणी असून मंदिराच्या विश्वस्त कार्यकारिणीकडून अनेक वेळा हा सोन्याचा प्राचीन कळस सरळ करावा यासाठी वारंवार मागणी करून सुद्धा पुरातन विभाग याकडे लक्ष देत नसल्याचे सांगण्यात येत आहे. मंदिर परिसरातील पुरातन असलेल्या संरक्षण भिंत व काही जुन्या वस्तू ही ढासळण्यास सुरुवात झाली असून या वस्तू सुरळीत करण्याची जबाबदारी विश्वस्त कारणीची की पुरातन विभागाची हाही प्रश्न येथे निर्माण झाला आहे. विश्वस्त कारणीने येथे सहा ते सात दानपेट्या ठेवलेल्या असून आठवड्याला या दानपेट्या उघडल्या जातात. या दानपेटीतून अंदाजे दहा ते पंधरा लाख रुपयांची देणगी विश्वस्त कार्यकारिणीस मिळते. मात्र या रकमेतून कोणतीही रक्कम मंदिराच्या कामासाठी खर्च होतानाचे दिसत नाही. तर परराज्यातून येणाऱ्या भक्तांना येथे कोणतेही फलक न लावल्यामुळे वेगवेगळ्या अभिषेकाच्या नावाखाली वाजवीपेक्षा जास्त मोठी रक्कम मोजावी लागते. अशी ही मोठी लुबाडणूक येथे भक्तांची होताना दिसते.
बारावे ज्योतिर्लिंग असलेले आपल्या जग जगप्रसिद्ध बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर या मंदिराचा कळस सहा ते सात महिन्यापासून वाकडा झालेला आहे वरचा. तिची सूचना मी पुरातत्व विभागाला वारंवार लेखी व तोंडी देऊन त्यांनी अद्यापपर्यंत कुठलंही काम केलेलं नाही. यांना मी संभाजीनगरला कल्पना देऊन सुद्धा यांनी केले नसल्यामुळे मी डीजी ऑफिस पर्यंत कल्पना दिली की आमच्या मंदिराचा कळस सहा ते सात महिन्यापासून तिरपा झालेला आहे, तो लवकरात लवकर सरळ करून देण्यात यावा, कारण की भाविकांची पण मन दुखत आहे की ही कळस तिरपा का बरं, आणि त्यामुळे मी वारंवार तोंडी व लेखी सूचना बऱ्याच वेळा देऊन यांना अद्यापपर्यंत काम केलेलं नाही.
तर इथं रोज मंदिरात मी दर्शनाला येतोय, तर बऱ्याच दिवसापासून पाहतो हा कळस वाकलेला आहे. कळस हा सगळा भाविकाचाच कळस आहे. देशातून कान्याकोपऱ्यातून लोक येतात आणि काही लोक जाताना रस्त्यानं जातामध्ये गर्दी आहे, जाता येत नाही, तर कळसाचं दर्शन घेतात. ते दर्शन सरळ व्हावा ह्या निमित्तानं सगळ्या ट्रस्टींना त्याची काळजी घ्यावा आणि तो कळस सरळ करावा.
India news T V twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.